Maharashtra Today twenty four news, सत्य परिस्थिती.
महाराष्ट्रातील अंबरनाथ रेल्वे स्थानकावरील एका घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याची चेन हिसकावून पळून जाणाऱ्या चोराचे सीसीटीव्हीमध्ये चित्रण झाले. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा चोरी करण्यासाठी त्याच ठिकाणी परतला आणि जीआरपी तसेच आरपीएफ पथकाने त्याला चित्रपटासारख्या पद्धतीने पकडले. काय आहे घटना? अंबरनाथ रेल्वे स्टेशन परिसरात मुकेश कोळी नावाच्या चोरट्याने एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याची साखळी हिसकावली. पळून जाण्याचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. विद्यार्थ्याने जीआरपीकडे तक्रार केली. जरी ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असली तरी तो दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी चोरी करण्यासाठी परतला. यावेळी जीआरपी आणि आरपीएफने आधीच सापळा रचला होता. पोलीस जवळ आल्याचं लक्षात येताच चोर पुन्हा साखळी हिसकावण्याच्या तयारीत होता आणि त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. चोर लोकल ट्रेनसमोर रेल्वे रुळावर पळाला, जिथे पोलिसांनी त्याला पकडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.